आपल्या शाळेमध्ये स्वागत आहे.
अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
हे परस
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. ची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी.
खेळ जीव घेनी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला.
शाळेच्या वतीनं, सर्व शिक्षकांच्या वतीनं मी आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत करतो. आणि आज आपल्या का शाळेला सर्व जे सन्माननीय व्यक्ती लाभलेले आहेत त्यांचं स्वागत आणि परिचय करून देण्यासाठी आता मा-, माझ्या माहितीप्रमाणे मा-, आपल्या जिल्हा परिषद सदस्य गटातील विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदिवासी वादळ माननीय श्री देवराम शेठ लांडे हे उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत आमचे जुने गुरु, आमचे मार्गदर्शक, माजी विस्तार अधिकारी पाडळी बीट देदू नांगरे साहेब आहेत आणि बाकीचे शिल्पकार महामानव डॉक्टर भार-, बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला मी नमन करतो आणि त्यांचा वारसा पुढे चालवणारे आणि आपल्या जुन्नर परिसरामध्ये अतिशय छान असं सामाजिक कार्य करणारे रिपब्लिक पार्टी याचे स-, सर्व सन्माननीय पदाधिकारी, यामध्ये संभाजी साळवे साहेब असतील, पोपट राक्षे सर, सुरेश काळे असतील, या सर्व हा खरात हा यांचं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे शैक्षणिक साहित्य आपल्या, अ, अवघड भागातील आदिवासी विद्यार्थ्यांना मिळवून देण्यासाठी ते इतक्या लांब प्रवास करून जुन्नरपासून जवळजवळ अठ्ठावीस किलोमीटर लांब येऊन ते मुलांसाठी वह्या आणि इतर काही साहित्य देणार आहेत. तर मी स-, शाळेच्या वतीनं पुन्हा त्यांचे स्वागत करतो आणि आभार मानतो.
अरे पाहिजे तुम्ही घाला. मग तुम्ही आत
महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई यांच्या प्रतिमांना आणि विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांची देखील जयंती आहे. लोकमान्य टिळक गंगाधर यांचे देखील आज पुण्यतिथी असल्यामुळे एक ऑगस्ट हे औचित्य साधून रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जिल्हा परिषद मराठी शाळा केवाडी या ठिकाणी उपस्थित असताना या शाळेचे मुख्याध्यापक वारे असतील, मोरे साहेब असतील, हे दोन्ही शिक्षक अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मुलांना मार्गदर्शन करतात. आणि शाळा आपल्या तालुक्यामध्ये नाही जिल्ह्यामध्ये, त्याचं कारण की देवराम लांडे हे माजी अध्यक्ष दोन हजार दोन जवळजवळ पंचवीस वर्ष झालेत, ते सतत समाजासाठी काम करत असतात, आढावा घेतोय. त्याचप्रमाणे देवा नांगरे गुरुजी हे देखील अतिशय कष्ट आणि जिद्दीने शाळेमध्ये त्यांनी अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. आमचे संभाजी साळवे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत. सोमनाथजी शिंदे यांना देखील आम्ही नुकतीच जुन्नर शहर रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्ती दिलेली आहे. त्याप्रमाणे सुरेशराव खरात आहेत, रेहमान इनामदार आहेत, त्याचप्रमाणे चिंतामण मुंडे आणि सर्व छोट्या छोट्या चिमुकल्या फुलपाखरांनो, पंडित नेहरूंना जशी मुलं फुलं आवडायची तशी मुलं आहेत. त्याच्यामुळे तुमच्यासाठी आम्ही देखील गोरगरीब जनतेमध्ये राहणारी माणसं आहोत. रिपब्लिकन पक्षाचं कामच असं आहे की रिपब्लिकन म्हणजे पुन्हा पुन्हा अध्यक्ष साहेब आणि आम्ही बरोबरच असतो. कारण जिल्हा परिषदला अध्यक्ष साहेबांना ज्यावेळेस आघात झाला त्या अजित पवारला मी ठणकावून सांगितले की याद राखा, दलित आदिवासी अल्पसंख्याक लोकांना हात लावाल तर, म्हणून त्यांचं अध्यक्षपद आम्ही कायम ठिकाणी ठेवलं. असंच सततचं सहकार्य त्यांच्या उमेदीला पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो की असंच कार्य पुढे चालू राहावं, त्यांचं आरोग्य देखील सुखलाम सुफलाम सुफलम व्हावं. शाळेचं मी गुण वर्णेल की वारे आणि मोरे ही दोन्ही मुलं म्हणजे शिक्षक असे चांगल्या प्रकारचे आहेत की डिजिटल शाळा झालेली आहे. या ठिकाणी संपूर्ण शाळेचा परिसर पाहिला, अतिशय स्वच्छता आणि मुलांची देखील देखभाल चांगली. आमचं आल्याबरोबर मुलांनी स्वागत केलं, हे तुम्हाला धन्यवाद देईल की तुमची ही पिढी उद्याची द्रौपदी मुर्मू देखील ही मुलगी होऊ शकते. कारण द्रौपदी मुर्मू देखील ज्या आपल्या देशाच्या राष्ट्रपती आहेत त्या देखील अतिशय गरीब कुटुंबातून त्या ठिकाणी त्यांच्यावर इतके आघात झालेत ते सांगण्यात वेळ नाही.
शिक्षकच होते.
शिक्षकच होते तेव्हा अधिकचा वेळ देता. मी पुन्हा एकदा शाळेला धन्यवाद देतो, तुम्ही आमचं स्वागत केलं, असंच सहकार्य नेहमी असावं अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या आदिवासी भागातील शाळेतील मुलांना शैक्षिक शैक्षणिक साहित्य वाटप करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष
हॅलो, केवाडीत आहे सर, केवाडीत आहे, केवाडी दहा मिनिटं.
तसेच ज्येष्ठ नेते संभाजी साळवे आपल्या केवाडी गावाचे सुपुत्र आणि या विभागाचे नेते, आदिवासी वादळ आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि मित्रांनो, आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आपल्या देशाची ही एक मोठी संघटना आहे.
हा, अध्यक्ष साहेब आहे ना सोबत.
तर त्यांच्या मनात आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी आपल्या अध्यक्ष साहेबांशी, त्याच्यानंतर या सर्वांशी विचारविनिमय करून आपल्या या आदिवासी भागामध्ये आज हे शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम चाललेला आहे. अध्यक्ष साहेब सुद्धा त्यांची भूमिका या बाबतीमध्ये महत्त्वाची आहे. असं या ठिकाणी ही शाळा डिजिटल शाळा झालेली आहे. याच्या पाठीमागं निश्चितच आपल्या अध्यक्षांचं सहकार्य असणार आहे, तेव्हा गुरुजी काम करतात. गावाचं सहकार्य असेल तर आमचे गुरुजीसुद्धा चौपटीनं काम करतात. त्यांच्या पाठीवर हात अध्यक्षा पाठीवर थाप अध्यक्षांची असत आणि म्हणून हे माझे जुने मित्र मोरे आणि वारे इतक्या चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. माझी विनंती राहील, आपल्या दोघा चौघांची ही विनंती राहील, पाच सप्टेंबरला जो शिक्षकाचा दिन असतो त्या ठिकाणी शिक्षकांचा सन्मान होत असतो.
शिक्षक दिन.
अध्यक्ष साहेब, तुम्हाला जास्त सांगतो मी अधिकारानं की या माणसांचा सत्कार झाला पाहिजे. त्या काळातही झाला असेल पण मला आठवत नाही, पुन्हा व्हावा. या ठिकाणी ही शाळा बघून आम्हाला आनंद झाला आहे. आदिवासी भागामध्ये शैक्षणिक साहित्य गरीब विद्यार्थ्यांना वाटप करतात, ही त्यांची योजना पाहून मला आनंद झाला आणि या पक्षाच्या पक्षाचं देखील या ठिकाणी पोपटराव राक्षांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. असंच आपल्या भागामध्ये आणि आपण, मी आज सांगतो, आपण आदिवासी माणसं एकत्र आज आलो आहे, असंच आपण एकत्र राहूया अशा प्रकारची मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी गुरुजनांनी मोरे आणि वाऱ्यांनी आल्याबरोबर आपला विद्यार्थ्यांनी आणि गुरुजींनी चांगल्या प्रकारचं स्वागत केलं, याबद्दलही मी त्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद.
पण वारे आणि मोरे साहेबांनी जी शाळा इथे तयार केलेली आहे किंवा ज्या शाळेमध्ये मुलांना शिकवतात ती शाळा नाही तर आपल्या आईसारखी एक भूमी आहे. आणि आई जशी मुलांना जीव लावते तसं तुम्हाला जीव लावण्याचं काम वारे आणि मोरे या सरांनी केलेलं आहे. मी अतिशय मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, एकशे पाच वर्षापूर्वी लोकमान्य टिळक यांचं निधन झालं आणि त्यांची आज पुण्यतिथी आहे. त्यांनी आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यांच्यासारखं नाही होता आलं तरी चालेल, पण कमीत कमी लांडे साहेबांसारखं किंवा नागरे साहेबांसारखं बनायचा तुम्ही जरी प्रयत्न केला तरी मला वाटतं या भागात खूप फुलं फुलं मुलं ही फुलं झाल्यासारखं मला वाटतं. आणि म्हणून तुम्ही सर्व मुलांनी आदरणीय लांडे साहेबांच्या दोन्ही मुलांना कोणत्या शाळेत घालायचं असं मला त्यांनी विचारलं होतं त्यांच्या बंगल्यात, आणि त्यांच्या बंगल्यात राहण्याची आणि जेवणाची सोय ते माझी करायची. तेव्हा याला मी त्यांना सांगितलं की तुमची मुलं अतिशय चांगली आहेत, दिसायला गोरीपान आहेत आणि छान दिसायला आहेत, म्हणून तुम्ही ब्राह्मणांच्या शाळेत घाला. म्हणून मी नुमवीला त्यांना सुचवलं आणि नुमवीमध्ये ती मुलं शिकली. आज मला आनंद वाटतोय. एक मुलगा इंजिनियर आहे, महानगरपालिकेचा मोठा अधिकारी आहे, दुसरा मुलगा इथे सरपंच आहे आणि त्यांच्या काळात ही शाळा सजलेली आहे. मला अतिशय आनंद वाटला. मुलांना ते दिवस येऊ नयेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये चांगली चांगले दिवस यावेत, मुलं फुलत राहावीत अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय भीम.
नाही बोलत ठिकाणी खरं तर आजचा वह्या वाटपाचा कार्यक्रम रिपब्लिकन पार्टी करण्यात येत आहे. आमचे ज्येष्ठ नेते आणि सर्व आदिवासी दलित समाजाचे खरं तर मार्गदर्शक म्हटलं तरी काय वावडे असे आमचे मित्र आणि आमचे मार्गदर्शक, आमचे राजकीय गुरु आदरणीय संभाजीराव साळवे साहेब, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टीचे पंचवीस वर्ष अध्यक्ष आमचे मित्र पोपट राक्षे साहेब, त्याचप्रमाणे माझे राजकीय गुरु नांगरे गुरुजी, त्याचप्रमाणे इनामदार साहेब, त्याचप्रमाणे खरात साहेब, त्याचप्रमाणे शिंदे साहेब आणि खरं तर वारे आणि मोरे आडनाव असे आहेत, वारे आणि मोरे, वारे आणि मोरे हे आम्हाला खरं तर लाभले.
शिंदे शिंदे
आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला मी लय दिवस ते मला म्हणायचे की साहेब तुम्ही या इकडं, शाळा तर एकदा बघून जा, पण मला वेळच नाही भेटला, कारण तालुका मी शाळा पाहिली, मी भारावून गेलो की वारे आणि मोरे यांनी मुलं आमची एवढी सुंदर गुलाबाच्या फुलासारखी मुलं ही घडवल्यात. आणि मला अभिमान वाटला की एक माझ्या गावची शाळा, खरं तर या गावचा शिक्षणाधिकारी आता कार्यरत आहे अशोक लांडे साहेब, शिक्षण अधिकारी याच गावचे आहेत, जिल्हा परिषदचा अध्यक्ष याच गावचा आहे आणि मुलं कमी आहेत, गाव छोटे, पण जरी चौथीपर्यंत शाळा असेल तरी या ठिकाणी डिजिटल शाळा खरंच करण्याचं काम करतात वारे आणि मोरे सरांनी केला, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. या ठिकाणी खरं तर आमच्या या शिक्षणाचे माजी अध्यक्ष चिंतामण मुंडे तंटामुक्तीचे हे उपस्थित आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी अधिक काय बोलता मी आभार मानण्यासाठी उभा आहे. या ठिकाणी सर तर साळे साहेब, तुमची जी संकल्पना आहे त्र्या त्रेपन्न वर्ष तुम्ही हे करताय.
त्रेपन्न.
मी अध्यक्ष असल्यापासून मी साहेब मला फोन करायचे आणि पंधरा ऑगस्टला सगळ्या घरी ज्याला कोणी नाही आई वडील नाही अशा मुलांना साळवे साहेब तिच्या ठिकाणी खरं तर जुन्नरला वह्या वाटपाचं खरं तर काम खरं तर त्या ठिकाणी पंचायत समितीला हॉलमध्ये करतात आणि हे काय नवीन नाही. म्हणून आज खरं तर त्यांनी मला सहज फोन केला. मी खरं तर आज पाहुणा आहे, परंतु या ठिकाणी राक्षे साहेब तुम्हाला मी धन्यवाद देतो की तुम्ही सुरुवात अध्यक्षाच्या आणि शिक्षणाधिकाऱ्याच्या गावातून केली ना. आज तुम्ही संपूर्ण जिथं जिथं शक्य होईल तिथे तिथे तुम्ही करणार आहे. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर मला खूप वारे आणि मोरेचा अभिमान वाटला. तुम्ही नांगरे गुरुजींनी तुम्हाला आशीर्वाद दिले, ते तुमचे मित्र आहेतच, पण खरं खरं अगदी मग एक एक आदर्श शाळा आणि आदर्श शाळेमध्ये खरं तर हे चांगल्या प्रकारचं काम खरं तर या ठिकाणी तुम्ही करताय. आणि म्हणून आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्र राज्य म्हणजे एक मोठा एक जे आठवले साहेबांचा केंद्रापर्यंत मंत्री असलेले एक जबाबदार माणूस आणि गोरगरिबांचा कैवारी म्हणून त्यांची ओळख आहे. खरं तर दलित समाजामध्ये आठवले साहेब आणि आदिवासी समाजामध्ये पिचड साहेब या दोन माणसांची ओळख संपूर्ण देशामध्ये झाली ही तुम्हाला आम्हाला नांगरे सर्वांना माहित आहे. म्हणून अशा प्रकारचा आजचा वाट वयाचा वाटप आणि लाडू मुलांना खाऊ काय करून लाडू आहे तुम्हाला, म्हणजे लाडू खाणार आहे तुम्ही, या गोडतोंड करणार आहे तुमचं, गोडतोंड करून तुम्हाला वह्या वाटप खरं तर साळवे साहेब आणि खरं तर राक्षे साहेब आणि आम्ही त्यांच्यासोबत खरं तर प्रमुख पाहुणे म्हणून आहोत.
अरे वा,
हा एक चांगला उपक्रम आहे. आणि खरं तर पंधरा ऑगस्टला आपण साळवे साहेब त्या ठिकाणी गरिबांच्या मुलाला जवळजवळ त्रेपन्न वर्ष करतात, याही वर्ष करणार आहेत.
राजमाता जिजाऊ होता.
अशा प्रकारचा मी तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही आमच्या गावात आले त्याबद्दल तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय.
आज आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केवाडी या शाळेमध्ये सर्व मान्यवर मंडळी आपल्या या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना अं, वह्या वाटप करण्यासाठी आणि एक गोड पदार्थ लाडू हा हा हे देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलेले आहेत.
खटकाळचे
त्यामध्ये आदरणीय रिपब्लिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय संभाजी साळवे साहेब, त्याचप्रमाणे केवाडी गावचे सुपुत्र आमचे मार्गदर्शक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य आणि या शाळेचा कायापालट करण्यासाठी ज्यांच्या माध्यमातून अतिशय मोलाचं असं सहकार्य लाभलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय देवरामजी लांडे साहेब, राक्षे साहेब अध्यक्ष जुन्नर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष आदरणीय पोपट सोमनाथ शिंदे साहेब, त्यात
महाराष्ट्राचा उपाध्यक्ष
शहर शहर अध्यक्ष.
शहर अध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे वंदनीय गुरु आमचे माजी विस्तार अधिकारी आम्हा आमचे मार्गदर्शक आदरणीय देवराम ना नांगरे साहेब, त्याचप्रमाणे
जुन्नर शहर अध्यक्ष,
सुरेश
सुरेश खरात साहेब आणि आमचे शिरोली खुर्द गावचे रहमान इनामदार, त्याचप्रमाणे आमच्या व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष आणि तंटामुक्तीचे विद्यमान उपाध्यक्ष आदरणीय चिंतामण मुंडे या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर असा हा उपक्रम, अतिशय खरोखर कौतुकास्पद असा हा उपक्रम, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना आपण शैक्षणिक साहित्य वाटप करत असता खरोखर आपण आपणाला मनापासून देखील आपल्या हातून असा हा स्तुत्य उपक्रम सुरू राहो अशा प्रकारच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.
उपाध्यक्ष.
आणि आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी वारे सर आणि आमच्या सर्वांच्या वतीनं आपणाला मनापासून खूप खूप धन्यवाद देऊन आपले आभार मानतो. धन्यवाद.
चला आता पुढे या.